एका शाळेमध्ये एका मुलीवर अक्षय शिंदेने जो अत्याचार केला होता त्यानंतर त्याला अटक करण्यात आली, परंतु काल त्याला मुंब्रा या ठिकाणी नेत असताना त्यांनी पोलिसाचे रिव्हॉल्वर हिसकावून पोलिसांवर ते तीन राऊंड फायरिंग केले. त्यानंतर त्याचा एन्काउंटर करण्यात आला. त्याबद्दल आम्ही सर्व पोलीस बांधवांचं पुणे शहर शिवसेनेच्या वतीने आणि महिला आघाडीच्या युवा सेनेच्या वतीने त्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि खऱ्या अर्थाने Eknath Shinde सरकारचं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो की Eknath Shinde सरकारमध्ये आमच्या महिला, आमच्या मुली या ठिकाणी सुरक्षित आहे. आणि अशा ज्या घटना घडत असताना अशा आरोपींच्या महाविकास आघाडीतील काही नेते मंडळी त्या ठिकाणी पाठिंबा देतात, त्याचं राजकारण करतात, म्हणून त्यांचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध केला आहे, त्यांचा या ठिकाणी धिक्कार केला आहे. म्हणून आजचं आंदोलन हे पुणे शिवसेना शहर पक्षाच्या वतीने पोलिसांचं मनोबल या ठिकाणी वाढलं पाहिजे आणि Eknath Shinde सरकारमध्ये आमच्या महिला या सुरक्षित आहे असं आम्हाला सर्वांना वाटतंय. म्हणून आज आम्ही महाविकास आघाडीच्या नेत्यांचा या ठिकाणी जाहीर निषेध केलेला आहे.
सुषमा अंधारे म्हणतात की आरोपी लपवण्याचा प्रयत्न केला जातो. एकीकडे एन्काउंटर केला करून अक्षय शिंदेला मारले, त्याला फाशी द्यायलाच पाहिजे होती, मात्र ज्या पद्धतीने एन्काउंटर केलं त्या पद्धतीने बाकीचे जे आरोपी आहेत ते लपवण्याचा प्रयत्न करतात.
एखाद्या पोलीस बांधवांवर जर तीन राऊंड जर फायरिंग करीत असेल तर पोलीस का त्या ठिकाणी डोळे झाकून बसणार का? अशा वेळी त्याच्यावर जे राऊंड करा त्याला तिचं प्रतिउत्तर आमच्या पोलीस बांधवांनी दिलेलं आहे आणि त्या ठिकाणी त्याचा एन्काउंटर केलेला आहे. परंतु ह्याच्यामध्ये जर आपल्या महिलेवर जर कुठे अत्याचार होत असेल, अशा जर आरोपींना जर तुम्ही पाठीशी काय अंधारात घालत असाल ते चुकीचं. आम्ही त्या ठिकाणी त्याचा जाहीर निषेध करतो. त्या ठिकाणी जी घटना घडली ती अतिशय चांगली घडले. त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या जनतेला खूप अभिमान आहे, आमच्या महिलांना बी खूप अभिमान आहे की अशा घटना भविष्यात घडू नये, अशा आरोपींना या विरोधकांनी पाठ पाठीमागे घालू नये, त्यांचा शी त्यांना त्या ठिकाणी राजकारण करू नये, त्यामुळे आम्ही त्यांचा जाहीर निषेध या ठिकाणी करतोय.
नमस्कार, मी निखिल सुक्रे, बातमी टीव्हीमध्ये आपलं स्वागत आहे. अक्षय शिंदेचं प्रकरण सगळ्यांना ज्ञात आहे, बदलापूरचं प्रकरण. आता त्या प्रकरणामध्ये अक्षय शिंदेला एन्काउंटरमध्ये मारण्यात आला आणि आता त्याचाच जल्लोष म्हणून शिवसेनेकडून पुण्यामध्ये जल्लोष साजरा करण्यात येतोय. आपल्याबरोबर शहराध्यक्ष nana bhangire आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. नाना, काय सांगाल, जल्लोष करण्यात येतोय?
काही दिवसापूर्वी आपल्या सर्वांना माहिती आहे की बदलापूर शहरामध्ये एका शाळेमध्ये त्या अक्षय शिंदे या नराधमाने जे मुलीवर अत्याचार केला आणि ते अत्याचार केल्यानंतर त्याला काही दिवस तुरुंगात ठेवण्यात आलं, अटक करण्यात आली. पण काल मुंब्रा शहरामध्ये नेत असताना त्याच नाराधामा त्या आरोपीने पोलिसाची बंदूक हिसकावून पोलिसांवर जे तीन राऊंड फायरिंग केले आणि त्यावेळेस पोलीस बांधवाने जे अक्षय शिंदेचा एन्काउंटर केला त्याबद्दल आम्ही पहिल्यांदा पुणे पोलीस बांधवांचा या ठिकाणी मनोबल वाढलं पाहिजे. शिंदे सरकार अशा गोष्टीला कधी खपवून घेत नाही, त्यामुळे आम्ही या ठिकाणी पुणे शहराच्या वतीने या ठिकाणी पेढे वाटून त्यांचा आनंद व्यक्त केलेला आहे. त्याचबरोबर अशा गोष्टीचं जर महाविकास आघाडीतले काही नेते मंडळी राजकारण करत असेल, त्याला पाठीशी घालत असेल तर त्याचा आम्ही या ठिकाणी पुणे शहराच्या वतीने जाहीर निषेध या ठिकाणी केलेला आहे.
सुषमा अंधारे म्हणतात की त्यांना फाशी व्हायला हवी होती, त्यात काही दुमत नाही, परंतु त्यांचा अशा प्रकारे एन्काउंटर हा सगळा खेळ रचून करण्यात आलेला आहे असा आरोप त्यांनी केला.
मग पोलीस बांधवांवर जर गोळ्या मारल्या तर पोलीस बांधव काय त्याच्याकडे गप्प बसणार आहे का? अजून चार पाच फायरिंग केलं असेल, पोलीस बांधव त्याच्या डगावले असते तर का मग सुषमा अंधारे काय हे केलं असतं का? त्यांनी त्यांना पाठीशी घातलं असतं का? जे केलंय ते अतिशय चांगलं केलंय. त्या ठिकाणी पोलिसांनी जे गोष्ट एन्काउंटर करून आमच्या महिलांचं आणि मुलींचं जे मनोबल वाढवलंय त्याबद्दल आम्ही पहिल्यांदा सगळं पोलीस बांधवाच्या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो. उलट अशा व्यक्तीच्या पाठीमागं न राहता तुम्ही महिला आहे, स्वतः महिला आहे, तर उलट महिलांच्या ह्याच्यात जाऊन विरोधात जाऊन ज्यावेळी ती घटना घडली त्यावेळेस अनेक त्यांनी प्रत्युत्तर केलं ना, त्याला आरोप केले. मग अशी ज्यावेळी घटना घडते त्यावेळेस महिलांच्या पाठीमागं राहिलं पाहिजे, ह्याच्यात राजकारण कुठे आणलं नाही पाहिजे. आणि जी घटना घडली ते अतिशय चांगले केले म्हणून आम्ही Eknath Shinde सरकारचं आणि पोलीस बांधवाच्या ठिकाणी आनंद व्यक्त करून या ठिकाणी स्वागत केलेलं आहे आणि आम्ही महाविकास आघाडीच्या नेत्यांचा या ठिकाणी जाहीर निषेध केलेला आहे.
त्यांनी असं पण हे केलंय की यावरती चौकशी समिती स्थापन करून या प्रकरणामागची सखोल चौकशी करण्यात यावी, पोलीस बांधवांची चौकशी करण्यात यावी आणि एकंदरीत या प्रकरणामध्ये नेमकं काय घडलं हे समोर आलं पाहिजे असं त्यांनी म्हटलं.
भविष्यामध्ये सखोल चौकशी होईल त्यात निष्पन्न तर निघणच, परंतु जी घटना घडले ते अतिशय चांगले घडलेले. आज सगळ्या महाराष्ट्रामध्ये आज महिला खूप आनंदी आहे. प्रत्येक ठिकाणी जावा तुम्ही, कुठल्याही ठिकाणी जी घटना घडली त्याचं सर्व स्वागत करतात महाराष्ट्रातल्या महिला, महाराष्ट्रातले सर्व त्या ठिकाणी महिला असन मुली असन स्वागत करतात. भविष्यामध्ये अशी घटना घडू नये आणि Eknath Shinde सरकारमध्ये आमच्या महिला या ठिकाणी सुरक्षित राहतील.
ताई, तुम्ही पण सहभागी झालेला आहेत, काय नेमकं सांगायचं काय या माध्यमातून?
केले आता उलट पोलिसांचंच अभिनंदन करायला पाहिजे. आम्हाला त्याच्यामुळे खूप हे आहे.
बघा, तुम्ही बोललाय की हे जे लोक करतात महाविकास आघाडी, हे राजकारण करतात, त्यांना महिलांचं साठी आमचं सरकार म्हणजे शिंदे सरकार एवढं करत आहे, काही बघत नाही, यांना कारणच नाही, काहीतरी बोलतात. उलट अक्षय शिंदेला जे केलं, पोलिसांचं अभिनंदन, आमच्या सरकारचं अभिनंदन. धन्यवाद, thank you.
एक महिला म्हणून काय वाटतं या सगळ्या प्रकरणानंतर?
महिला म्हणून आज हे सगळ्यांना ना एक संदेश गेलेला आहे, जो चुकीचं वागतो ना त्याला अशी सजा व्हायला पाहिजे. उलट भर रस्त्यावर त्याला भोंगळ करून मारायला पाहिजे. जे शिंदे सरकारने केलं ना ते योग्य केलं. शिवाजी महाराजांसारखं आज एक एक लोकांना संदेश मिळालाय खरं. हा सांगितलं तर हे चुकीचं आहे. एक मुली, छोट्याशा मुलीवरती अत्याचार केलेला आहे आणि महाविकास आघाडी जी करतीये हे चुकीचं करते, फक्त राजकारण करतीये, हे आम्हाला मंजूर नाहीये.
महाविकास आघाडीचा धिक्कार असो अशा प्रकारच्या घोषणा सुद्धा या आंदोलनामध्ये देण्यात आलेल्या आहेत. महाविकास आघाडी अशा प्रकरणाचं राजकारण करू पाहते असा आरोप आता शिवसेनेचे पदाधिकारी करू लागलेले आहेत. बातमी टीव्हीसाठी निखिल चुकरे, पुणे.